आरोग्य विभागात आशा वर्करांचे सर्वात मोठे योगदान, आमदार कीर्तिकुमार भांगडिया. चिमूर तालुक्यात नुकताच आशा डे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन चिमूरचे कार्यसम्राट आमदार कीर्तिकुमार भांगडिया यांच्या हस्ते स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. आशा वर्कर या आरोग्य विभागात लसीकरण, पल्स पोलिओ, घरभेटी, कोणतीही महामारी असो, शासनाच्या प्रत्येक कार्यक्रमात उत्कृष्ट सेवा बजावत असतात. त्यामुळेच आशा वर्कर यांचे आरोग्य विभागात मोठे योगदान आहे, हे विसरता कामा नये, असे मत आशा डे कार्यक्रमात चिमूरचे कार्यसम्राट आमदार कीर्तिकुमार तथा बंटीभाऊ भांगडिया यांनी व्यक्त केले. सदरच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहनीश गिरी यांनी सांगितले की आशा वर्कर आरोग्य विषयाच्या सर्वच कामात सहभाग घेत असतात. कोरोना काळात आशा वर्कर यांनी विशेष उल्लेखनीय काम केले असून सर्वच कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करीत असतात. तर आरोग्य अधिकारी यांनी आशा वर्कर व गटप्रमुख यांचे विशेष कौतुक केले. आशा डे कार्यक्रमात आशा वर्कर व आशा गटप्रमुख यांनी डान्स व सिंगल डान्स, ग्रुप डान्स, गायन स्पर्धा या कार्यक्रमात भाग घेऊन वीस आशा वर्कर व आशा गटप्रमुख यांना विशेष पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमात चिमूरचे संवर्ग अधिकारी श्री फुलझेले, बाल विकास प्रकल्प अधिकारी श्रीमती गेडाम, तालुका आरोग्य अधिकारी अधीक्षक डॉक्टर अगलेसर, भाजपचे ज्येष्ठ नेते राजूभाऊ देवतळे, प्रकाश पोहिनकर, ज्येष्ठ नेते घनश्याम डुकरे, भाजपच्या महिला तालुका अध्यक्षा श्रीमती माया नन्नवरे, माजी सभापती प्रकाश भाऊ वाकडे, सावरीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चौधरी, तालुका आरोग्य सहाय्यक श्री दडमळ, तालुका कार्यालयाचे सर्व कर्मचारी, तालुक्यातील आशा वर्कर व आशा गटप्रमुख, आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात आमदार कीर्तिकुमार भांगडिया यांनी आशा सभागृह बांधून देण्याचे जाहीर केले. कार्यक्रमाचे नियोजन तालुका कार्यक्रम सहाय्यक श्री किशोर गेडेकर तसेच सूत्रसंचालन आशा गटप्रमुख श्रीमती थुटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन तालुका समूह संघटक श्रीमती दुर्गा रोहनकर यांनी केले, अशी माहिती लोकहिंदला भिशीचे आरोग्य सेवक श्री जे टी दानके यांनी दिली आहे. Bureau report, Lok Hind news.